नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण कापडी केळ्याचं पान बनवणार आहोत. हे पान आपण देवाचं naivedya ठेवण्यासाठी वापरू शकतो किंवा घरामध्ये ॲज अ डेकोरेशन म्हणून देखील वापरू शकतो. चला आता आपण बनवूया. त्यासाठी मी ग्रीन कलरचं फॅब्रिक घेतलेलं आहे, थोडं शाईन आहे या फॅब्रिकला. कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, जरीची लेस घेतली आहे, थोडा गोल्डन लेसेस आणि 3D outliner white कलरमध्ये घेतलेला आहे. पहिला आपल्याला कॅनव्हास पेपरवर पानाचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. केळीचं पान उभट असतं, त्याप्रमाणे आपल्याला शेप ड्रॉ करायचा आहे. इथे मी 14 इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण 1 इंच आपली शिलाई मार्जिन असते आणि व्यवस्थित असं पानाचा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आपल्या आवडीनुसार आपण छोटं मोठं असं बनवू शकता. हे कॅनव्हास पेपर आता आपल्याला मेन फॅब्रिकला लावून घ्यायचं आहे. मेन फॅब्रिकची ही आपली सरळ बाजू ही आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती कॅनव्हास ठेवून आपल्याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. आता हे कॅनव्हास आपल्याला तीनही बाजूने शिवून घ्यायचं आहे. आपल्याला एक बाजू याची शिवायची नाही आहे, कारण आपल्याला ही पलटी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला कॅनव्हास मेन फॅब्रिकला अटॅच करून झालेला आहे. आता जास्तीचं फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेणार आहोत. खालच्या साईडनं फॅब्रिक थोडं जास्त ठेवायचं आहे, कारण ते आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी. तर थोडं नॉचेस मारायचे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं आहे. हळूहळू करायचं, खेचायचं नाही आहे कापड. आता हे जास्तीचं कापड आहे उरलेलं ते आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला हे इथून शिवून घ्यायचं आहे. आपलं पान शिवून झालेलं आहे. आता आपल्याला पानातील रेषा बनवून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी पान मध्ये सेंटरला फोल्ड करून मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला, कारण तिथून आपल्याला व्हर्टिकल लाईन बनवायची आहे.
व्यवस्थित लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे मधून आणि साईडला क्रॉस अशा लाईन्स आखून घ्यायच्या आहेत. थोडा लाईट रंगाचा थ्रेड वापरायचा आहे या लाईन्स बनवण्यासाठी, की त्यामुळे त्या उठून दिसतात. अशा प्रकारे पान आपलं शिवून तयार झालेलं आहे. लाईन्समुळे एकदम छान इफेक्ट येतोय पानाला. आता याला आपण लेसेसने डेकोरेट करूया. इथे मी पहिला गोल्डन लेस पहिला खालतून लावून घेणार आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर मी ही जरीची लेस लावणार आहे. आता पानाच्या बॉर्डरला आपण गोल्डन लेस लावून घेऊया. पानाचा भाग थोडा कर्विश आहे, त्यामुळे व्यवस्थित अशी पकडून हळूहळू लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपलं पान सुंदर असं तयार झालेलं आहे. लेस लावल्यामुळे खूप सुंदर वाटतंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला श्लोक लिहायचा आहे. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे हा श्लोक लिहायचा आहे. आपण पहिला व्हाईट पेन्सिलने व्यवस्थित लिहून घ्यायचं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे. नंतर आपल्याला 3D आउटलायनरने त्याच्यावर ट्रेस करायचा आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.